इयत्ता बारावी, विषय मराठी, कविता क्रमांक दोन, रोज मातीत या कवितेवरील संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला अ, कृती करा. कवितेतील स्त्री करत असलेली विविध कामे. तर याचं उत्तर आहे एक, वाफ्यामध्ये ती कांदे लावते. दोन, झेंडूची फुले तोडते. तीन, ऊसाचे बेन लावते. चार, खोल विहिरीतून पाणी काढते. आ, संदर्भानुसार योग्य जोड्या लावा. अ गट व ब गट यामध्ये ए नाही कांदा ग जीव लावते, तर याची जोडी आहे ई स्वतःचा जीवच जणू कांद्याच्या रोपाच्या रूपात लावते. दोन, काळ्या आईला हिरवं गोंदते, तर याची जोडी आहे अ गोंदणाच्या हिरव्या नक्षीप्रमाणे शेत पिकाने सजवते. तीन, हिरवी होऊन माग उरते, तर याची जोडी आहे आ अतोनात कष्टानंतर हिरव्या समृद्धीच्या स्वरूपात शिल्लक राहते. प्रश्न दुसरा, खालील ओळींचा अर्थ लिहा. एक, सरी वाफ्यात कांदा लावते बाई लावते, नाही कांदा ग जीव लावते बाई लावते. तर या ओळीचा अर्थ आहे कष्टकरी शेतकरी स्त्री शेतमळ्यामध्ये खणलेल्या चरात कांद्याची रोपे लावते. ते कांदे नव्हते जणू ती स्वतःचा जीव कांद्याच्या रोपाच्या रूपात लावते. प्रश्न तिसरा, काव्य सौंदर्य. अ काळ्या आईला हिरवं गोंदते बाई गोंदते या ओळींतील भावसौंदर्य स्पष्ट करा. उत्तर, रोज मातीत या कवितेमध्ये कवयित्री कल्पना दुधाळ यांनी दिवसरात्र शेतात राबणाऱ्या कष्टकरी शेतकरी स्त्रीचे हृदय मनोगत आर्त शब्दांत व्यक्त केले आहे. काळ्याभोर मातीचे शेत हे शेतकरी स्त्रीचे सर्वस्व आहे. शेतातल्या धान्याने शेतकऱ्यांचे जीवन पोसले जाते. म्हणून या काळ्या शिवाराला शेतकरी स्त्री आई असे संबोधते. लेकरांचे संगोपन करणाऱ्या आईचा दर्जा ती शेतीला देते. ती तिची काळी आई आहे. या काळ्या मातीवर स्वतःच्या घामाचे शिंपण करून जेव्हा त्यातून हिरवेगार पीक येते तेव्हा या काळ्या आईचे आपण पांग फेडले अशी शेतकऱ्यांची श्रद्धा आहे. जणू ती गोंदणाऱ्या हिरव्या नक्षीप्रमाणे शेत पिकाने सजवते. पिकाने फुलून आलेले शिवार म्हणजे धरतीच्या अंगावरचे हिरवे गोंदण आहे अशी हृदय कल्पना कवयित्रींनी केली आहे. स्त्री सुलभ नितळ प्रेमळ भावना या ओळीतून कमालीच्या साधेपणाने व्यक्त झाली आहे. शेतकरी स्त्रीच्या मनातील हृदयभाव या ओळीतून समर्पकरित्या प्रकट झाला आहे. आ नाही बेनग मन दाबते बाई दाबते, कांड्या कांड्यांनी संसार सांधते बाई सांधते या ओळींतील विचार सौंदर्य स्पष्ट करा. उत्तर, कवयित्री कल्पना दुधाळ यांनी रोज मातीत या कवितेमध्ये शेतकरी स्त्रीचे कष्टमय जीवन यथायोग्य शब्दात चित्रित केले आहे. शेतकरी स्त्री दिनरात शेतामधील अनेक कष्टांची कामे करते. ती जशी वाफ्याच्या सरीत कांद्यांची रोपे लावते, तशी ती ऊसाची लागवडही करते. ऊसाचे पीक घेण्यासाठी आधी मातीमध्ये ऊसाची छोटी कांडे पेरावी लागतात. हे ऊसाचे बेणे जणू हे ऊसाचे बेणे रुजवणे हे जिकिरीचे व कष्टाचे काम असते. भविष्यकालीन उपजीविकेसाठी हे बेणे रोवण्याचे कष्टाचे काम ती करते. बेणे नव्हे तर ती स्वतःचे मन त्यात दाबते. स्वतःला मातीत गाडून ती संसाराचा गाडा सावरते. अशा प्रकारे काडी काडी जोडून ती तिचा संसार सावरते. शेतकरी स्त्री ही संसाराचा कणा आहे. शेतकरी स्त्री जी अहोरात्र शेतात जीव ओतून काम करते, त्याचे वर्णन करताना मन दाबणे हा वाक्यप्रयोग करून शेतकरी स्त्रीचे मनोगत समर्थपणे कवयित्रीने या ओळीत व्यक्त केले आहे. काडी काडी जोडून संसार सांधणे यातून तिच्या अविरत कष्टाचे यथोचित चित्र साधले आहे. प्रश्न चौथा, रसग्रहण. खालील ओळींचे रसग्रहण करा. उन्हातानात रोज मरते बाई मरते, हिरवी होऊन माग उरते बाई उरते, खोल विहिरीचं पाणी शेंदते बाई शेंदते, रोज मातीत मीग नांदते बाई नांदते. तर याचं उत्तर आहे आशय सौंदर्य. रोज मातीत या कवितेमध्ये कवयित्री कल्पना दुधाळ यांनी शेतकरी स्त्रीच्या कष्टाचे वर्णन यथोचित शब्दांत केले आहे. उपरोक्त ओळी ओळीमध्ये शेतात शेतकरी स्त्रीचे नांदणे कसे कष्टमय असते याचे चित्र हृदय शब्दांत केले आहे.
काव्यसौंदर्य. शेतकरी महिला आपल्या संसारासाठी शेतजमिनीत अहोरात्र खपत असते. ती वाफ्याच्या सरीने कांदा लावते. मन दाबून उसांची कांडे जमिनीत पुरते. हे कष्ट भर उन्हात उन्हाची पर्वा न करता अविरत करीत असते. ती जमिनीत आपले आयुष्य समर्पित करते. पुढचे हिरवे स्वप्न पाहते. सुगीच्या हंगामात जेव्हा तरारलेले हिरवेगार शेत फुलते, तेव्हा जणू या हिरवेपणात तिचे कष्टच उगून आलेले असतात. खोल विहिरीतून पोहऱ्याने ती पाणी उपसते व पिकांना पाजते. अशा प्रकारे संसार फुलवण्यासाठी शेतकरी स्त्री रोज मातीत नांदत असते. भाषा सौंदर्य. अतिशय साध्या सोज्वळ भाषेमध्ये कवितेतील शेतकरी आपले मनोगत व्यक्त करते. तिच्या हृदयातील बोलांमधून ती सोसत असलेले कष्ट कळून येतात. तिच्या अभिव्यक्तीसाठी कवयित्रीने या कवितेत लोकगीतांसारखा सैल छंद वापरला आहे. नादयुक्त शब्दकळा हा कवितेचा घाट आहे. त्यातल्या हिरवे होऊन मागे उरणे, रोज मातीत नांदणे या प्रतिमा काळीज हेलावून टाकणाऱ्या आहेत. या कवितेत प्रत्ययकारी शब्द रचनेतून शेतकरी स्त्रीचे कष्टमय जीवन डोळ्यांसमोर साकारत व उलगडत जाते. प्रश्न पाचवा, अभिव्यक्ती. अ. शेतकरी स्त्रियांच्या कष्टमय जीवनाचे वर्णन कवितेच्या आधारे लिहा. उत्तर. रोज मातीत या कवितेमध्ये कवयित्री कल्पना दुधाळ यांनी शेतकरी स्त्रियांच्या कष्टमय जीवनाचे हृदयद्रावक चित्रण सार्थ शब्दांत केले आहे. कष्टकरी शेतकरी महिला शेतातल्या वाफ्यातील सरीत कांदे लावते, जीव ओतून काम करते. काळ्या मातीला हिरव्या गोंदणाने सजवते. सोन्यासारखी झेंडूची फुले तोडून त्यांची माळ करून घरादाराला तोरण लावते. उसाच्या पिकासाठी उसाची छोटी कांडे मातीत दाबते. जणू ती स्वतःचे मनच त्यात दाबते. काड्या काड्या जमवून आपला संसार सांधते. उन्हातान्हात दिवसभर खपून भविष्यातले हिरवे सुगीचे स्वप्न पाहते. विहिरीचे पाणी शेंदन शेंदून काढते. अशा प्रकारे अहोरात्र शेतात कष्ट करून शेतकरी स्त्री आपल्या संसारातील साऱ्या माणसांना आनंदी राखण्यासाठी झटत असते. काळ्या आईच्या कुशीत हिरवेगार पिकाचे स्वप्न पाहत मातीतच नांदत असते.
आ. तुमच्या परिसरातील कष्टकरी स्त्रियांचे कुटुंबाच्या उदरनिर्वाहातील योगदान स्पष्ट करा. उत्तर, आमच्या इमारतीच्या समोर रस्त्याच्या पलीकडे कामगारांची वस्ती आहे. या वस्तीतील काही स्त्रिया सकाळी इमारतीच्या बांधकामात मजुरीसाठी जातात. पहाटे पहाटे आपापल्या खोपटात चुलीवर जेवण करतात. जाळाचा धूर घरभर पसरलेला असतो. त्यातही त्या आपल्या लहानग्या मुलांना जोजवत भाजी भाकरी करीत असतात. लगबगीने सर्व आवरून पटकुरात भाकरी गुंडाळून नि छोट्यांना कमरेवर घेऊन झपाझपा मजुरीसाठी निघतात. कष्टकरी स्त्रिया घाईघाईने कामावर मजुरीच्या ठिकाणी पोहोचतात. ठेकेदाराचा आरडाओरडा सहन करीत लहानग्याला झोळीत ठेवतात अन मग रेतीची घमेली डोईवर घेऊन त्यांची मजुरी सुरू होते. न थकता ओझे उचलून नि शारीरिक दुखण्याकडे दुर्लक्ष करून इमानेइतबारी दिवसभर उन्हातान्हात पायऱ्यावरून चढ उतार करून आपले काम नेटाने करतात. दुपारी थोडा वेळ एकत्र जमून मीठ भाकर खाऊन तिथल्याच एखाद्या नळाचे पाणी पितात आणि पुन्हा झटझटून त्यांची ओझी उचलणे सुरू होते. दिवस सरून गेल्यावर जड पावलांनी घरी परततात. मिळालेल्या रोजगारातून रात्रीच्या जेवणाचे सामान खरेदी करून घरी येतात. पुन्हा त्यांच्या वाट्याला पेटलेली चूल, रडणारे मूल व आ वाचलेली भुकेली तोंडे हेच येते. काहीही तक्रार न करता निमूटपणे ही कामगार स्त्री आपल्या संसारासाठी हाडाची काडी करून जगत असते. उपक्रम. अ. शेतकरी महिलेची मुलाखत घेण्यासाठी प्रश्नावली तयार करा. उत्तर. प्रश्नावली. प्रश्न एक. उषाताई, आपण शेतीचे काम लग्नाआधीही करत होत्या की लग्न झाल्यानंतर सुरुवात केली? प्रश्न दुसरा. शेतीची कामे, घरची कामे दोन्ही कसे सांभाळता? प्रश्न तिसरा. शेतातील कामे करताना कोणत्या अडचणींना तोंड द्यावे लागते? प्रश्न चार. शेतीतून किती उत्पादन मिळते? प्रश्न पाचवा. शेतात कोणती पिके घेता? प्रश्न सहावा. शेतीच्या कामात कुटुंबातील इतर सदस्यांची मदत मिळते का? प्रश्न सातवा. तरुण पिढीला शेती क्षेत्रात येण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी काय सांगाल? या पद्धतीने तुम्ही प्रश्नावली तयार करू शकता. तोंडी परीक्षा. अ. प्रस्तुत कवितेचे तालासुरात सादरीकरण करा. हा उपक्रम तुम्ही स्वतः करायचा आहे.
आ. प्रस्तुत कवितेचा सारांश तुमच्या शब्दांत सांगा. उत्तर, दररोज शेतात कष्ट करणाऱ्या शेतकरी स्त्रीचे मनोगत रोज मातीत या कवितेत व्यक्त केले आहे. या कवितेत शेतात राबणाऱ्या शेतकरी स्त्रीची वेदना, कष्ट यांचे प्रकटीकरण कवयित्री करतात. सरीमध्ये, वाफ्यामध्ये कांद्याची लागवड केली जाते. शेतकऱ्यांबरोबर शेतकरी सुद्धा ही लागवड करतात. शेतकरी स्त्री ही लागवड करताना तिचा जीवही त्यासोबत लावते. कांद्याची लागवड करून काळ्या मातीवरती हिरवेपणा गोंदते. पिकांचं हिरवं गोंदण काळ्या आईवर तिनं चढवले. आपल्या घरात जशी बाई नांदते, घराचे घरपण कायम ठेवते. शेतात झेंडूचं पीक खूप आले आहे. त्यावरील सोनेरी फुलांनी अवघं शेत सोनेरी झालंय. ती फुलं तोडू नये असं तिला सतत वाटत राहतं. फुलं तोडताना तिला वाटत राहतं, आपण या फुलझाडांचा देहच तोडतोय. बाईचाही देह कामाच्या व्यापाने, अविरत श्रमाने तोडलाच जातो. तिचं मनही तोडलं जातं. या तोडलेल्या फुलांनी ती आपल्या घराला सजवते, दाराला तोरण बांधते, फुलांच्या सजावटीतून घराला शोभा आणते. शेतकरी स्त्री विविध पिकांची लागवड करते. शेतात ऊसाचंही पीक लावलं जातं. ऊस लावताना ऊसाच्या डोळ्यांच्या बाजूचा थोडा भाग असतो. ऊसाच्या डोळ्यासकट तो मातीत पुरवावा लागतो. त्याला बेणं दाबणे असे म्हटले जातं. शेतकरी स्त्री हे बेणं पायाने दाब मातीत दाबते. संसाराचे खाचखळगे भरताना अनेकदा तिला तिच्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न विसरावी लागतात. आपल्या संसारासाठी सुगरण जशी काड्या काड्या जमवते, असं शेतकरी स्त्री देखील आपला संसार काड्या काड्या जमवून सांधते. शेतात कष्टाचे काम असतं. घरातीलही सर्व कष्टाची कामं, शेतातीलही कष्टाची कामं शेतकरी स्त्री करते. या कष्टांमुळे ती रोज मरणप्राय यातना सहन करते. तिला कायम हिरवं राहावं लागतं. संसार उभा करायचा तर थकून चालणार नाही. शेतात लागवड केल्यावर विहिरीतील पाणी शिंदून शेताला पाणी पाजावं लागतं. ते पाणी खोल विहिरीतून शिंदताना प्रचंड जोर लावावा लागतो. हे पाणी देणं, इतर काम या सर्वात ती नांदत राहते. आपल्या घरासाठी, शेतासाठी ती राबराब राबते. आपल्या ओढग्रस्त संसाराला मदत करण्यासाठी उन्हातान्हाचा विचार न करता शेतकरी महिला कांक्षांच्या लावणीसारखी वा ऊसाच्या लागवडीसारखी अत्यंत मेहनतीची कामे करत राहते. हिरवीगार ती पिकण्यासाठी शेतकरी महिला रोज श्रम करून मर मर मरून सर्वस्व अर्पण करते, तेव्हा शेतात हिरवेगार पीक येते.